वटपौर्णिमेसाठी मी छान साडी नेसून तयार झालेली आहे. पाऊस थांबलाय आता, तोपर्यंत पूजा करून घेते.
मग आपण रेस बनवले, मी आणि डॅडी, टू आणि शिमो रेस बनवायची, who makes the best ice cream.
Okay, अशा प्रकारे कचऱ्याच्या टाक्या रिकाम्या करतात नंतर ना. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत. आत्ताच मुली स्कूलला गेलेल्या आहेत आणि मी पण आवरती आहे. आज आहे वटपौर्णिमा. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. या वर्षीची माझी वटपौर्णिमा जरा दुपारी होईल पूजा वगैरे. आता मी जाऊन येणार कामावरती आणि दरवर्षी खूप सारी लगबग असायची चांगलं, कारण भारतीय सण असतात तेव्हा छान नटायला मिळतं, साड्या नेसायला मिळतात. यावर्षी आधी काम आणि नंतर मग दुपारी आल्यानंतर ना पूजन वगैरे करेल. तोपर्यंत उपवास करणार आहे आणि आल्यानंतर ना मग आटपून परत छान रेडी वगैरे होईल. परंतु आता खूप सकाळची घाई आहे, तर ब्लॉग घाईघाईत सुरू केलेला आहे. मी तुम्हाला नंतर न भेटते आणि कशा प्रकारे येथे मी आपली साध्या सिंपल पद्धतीने वटपौर्णिमेचे पूजन करणार आहे ते पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर पाहत राहा ब्लॉग, पुढे काय काय घडतंय ते. बाहेर पावसाची रिमझिम सुरुवात झालेली आहे. आज पाऊस दाखवला आहे दुपारपर्यंत, त्यामुळे दुपारी आल्यानंतर कशा प्रकारे पूजा केली जाईल माहीत नाही, कारण की पाऊस असेल तर मग घरात देवासमोरच आपलं छोटंसं वडाचं झाड तयार रांगोळीने काढायचं आणि मग पूजन करायचं. बघूया आता कसं वातावरण होतं त्यानुसार.
तू पकडणार आहे?
हा, मला हॅपी नाही वाटत.
हेवी नाही वाटत तुला?
नाही. आता माझा आज बर्थडे स्कूलमध्ये आणि मी देणार आहे हे फ्रेंड्सला.
वाव. सगळ्या मुलांना का? ओ.
आणि मग मी हे टीचरला देणार आहे हे sneaker.
Wow, thank you Shima.
टीचरसाठी आहे.
Wow.
Much, much, much later.
आज लकीली मला काम कमी होतं, त्यामुळे लवकर आले, नाही तर साधारण मी 12:45च्या आसपास येते. आता मी जाऊन पटकन छान रेडी होते, साडी नेसते आणि मग पूजेची तयारी करते.
A few moments later.
वटपौर्णिमेसाठी मी छान साडी नेसून तयार झालेली आहे. पाऊस थांबलाय आता, तोपर्यंत पूजा करून घेते. दरवर्षीप्रमाणे एक छोटंसं कार्डबोर्डचं वडाचं झाड काढलेलं आहे आणि आता बाहेर पाऊस नाही तोपर्यंत कुंडीमध्ये ते ठेवून मस्त पूजन करून घेते. तर आता दीड होऊन गेलेत ऑलरेडी, तर आटपून घेते पूजा. तर इथे मी अशा प्रकारे ठेवले, पण हवा इतकी आहे की आमचं झाड काय वडाचं राहीना. ठीक
वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग.
झाली झटपट अशी पूजा. तर वारं खूप आहे, त्यामुळे जास्त वेळ निरंजन नाही राहिलं. वडाचं झाड पण आमचं हवेने हलतंय खूप. खूप जोराची भूक लागली आहे. आता पूजा झाली आहे, 2 वाजत आलेले आहेत, त्यामुळे मी आता पटापट गरमागरम चपात्या बनवणार आहे. इथे सगळी तयारी केलेली आहे. पनीरची भाजी आहे, पटकन चपात्या बनवते गरम गरम आणि जेवण करते आणि निवांत तुम्हाला भेटते. इकडे अशा प्रकारे कचऱ्याच्या टाक्या रिकाम्या करतात. नंतर ना ट्रक आला, त्याच्यात आता टाकणार सगळा कचरा आणि परत टाकी आत अंडरग्राऊंड बसवणार. संध्याकाळचे 5:15 होत आलेले आहेत. शर्वरी स्विमिंगला गेली आणि श्रीमयी पण तिच्या बाबाच्या मागे लागून गेलेली आहे त्यांच्यासोबत. आणि मी आता विचार केला की स्वयंपाकाच्या तयारीला लागावं संध्याकाळी हळूहळू. आणि आज असं जास्त काही नाही, परंतु मस्त अशी दाल खिचडी बनवणार आहे. आधी मस्त खूप साऱ्या डाळी आणि तांदूळ भिजत ठेवून छान मऊ असं शिजवून घ्यायचं आणि नंतर पुन्हा खूप सारा लसूण आलं घालून छान फोडणी द्यायची हिंगाची आणि लाल मिरच्या ज्या असतात त्याची, तर खूप टेस्टी लागते. सोबत पापड वगैरे असेल तर काही मजाच. त्यामुळे मी आता दाल खिचडी बनवण्यासाठी आधी तांदूळ आणि डाळी भिजत घालणार आहे. मुगाची आणि तुरीची दोन्ही डाळी भिजत घालायच्या, जेणेकरून छान खिचडी बनते. तर मुली आवडीने खातात. तर इथे तूर डाळ, मूग डाळ आणि तांदूळ सगळं काही एकत्र घेतलेलं आहे मी. डाळीचं प्रमाण जास्त ठेवलं आहे म्हणजे की छान टेस्टी लागते डाळ खिचडी.
मस्त अशी दाल खिचडी करून झालेली आहे. आता याला थोडंसं मी गार्निशिंगला कोथिंबीर टाकते, म्हणजे आपली खिचडी खायला तयार. ताजी ताजी कोथिंबीर. <laughs> आलात का चिन्नू मुन्नू शिमलू?
2 मिनिटं चालली आणि लगे पाय दुखायला लागले तिचे, लगे लघवी शिशू आले तिला आणि आता पाय पण दुखायला लागले तेवढं चालून.
<laughs>
फक्त ते कॉलेज जवळ चालले असेल थोडस तर लगेच पाय दुखायला लागले तिचे.
अरे बापरे, अरे देवा, कशाला गेलीस मग तू? इथं थांबायचं घरी तर. काय का राणी? अरे चा दीदी, कसं झालं स्विमिंग? चला वरती शावर घ्यायला.
आम्हाला ते पेपर होते हातात, मला वाटलं मला भेटणार आहे, पण नाही भेटलं मला.
हा, मला पण तसंच वाटलं दीदी.
नाही तू
माझ्याजवळ आलते ना ते टीचर नंतर मिस्टर डेव्हिड, मला वाटलं मला द्यायला आलं, नंतर ते दुसऱ्या मुलीला दिलं.
हा ते महागे होते ते. Looks creamy and cheesy.
<laughs>
असं वाटतं like macaroni with cheese, Indian macaroni.
खाऊन सांग कसं झालं टेस्ट. Indian macaroni
<laughs>
गरम असेल बघ. <laughs> अरे बापरे,
एवढे छान आहे, गरम आहे पण.
छान आहे का? गरम तर असणार ना, डाळ खिचडी असंच खातात गरम.
हे ग.
तुझं काय शिमू, नुसते पापड?
आणि हे
पण आधी दाल खिचडी खा, ते तोंडी लावायला पापड आहे ना. पटपट संपव जेवण. ओके. सकाळी सँडविचमध्ये देण्यासाठी लेटूस काढायचं आहे आता, म्हणजे टिफिनला सँडविच घेऊन जातील.
The next day.
आता मी स्विमिंगला आली. मला स्विमिंग मला
पडशील श्रीमू, जिकडे जाल तिकडे काहीतरी करत राहते. ओके ना?
टीचर सांगतं तिकडे थांबू का खेळू शकतो
हो का?
म्हणून. Ik zit in badje 1. Ik zit in badje 1 ook. Maar wie zijn die schoenen?
आता मी आलेली आहे श्रीमयीला घेऊन स्विमिंगला. कामावरून आल्यानंतर ना डायरेक्ट आम्ही स्कूलमधून दोघे इथे स्विमिंगला आलेलो आहोत. त्यामुळे मी इथे आल्यानंतर ना मस्त गरमागरम कॉफी घेतलेली आहे. इथून पुढचा व्हिडिओ मी आता कंटिन्यू नाही करत. तर हाच होता वटपौर्णिमेचा ब्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.